ह्या ब्लॉगमध्ये खरं तर आहे ना मी सगळ्यात पहिलं तर आहे ना thanks बोलणार आहे, कारण दोन हजार पंचवीसमध्ये मी खूप काय काय नवीन नवीन गोष्टींना सुरुवात केली, नवीन नवीन गोष्टींची, जसं की आणि खूप काय काय चांगले decisions घेतलेत मी टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये. आणि टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये आपण काय प्लॅन ठरवलेत, आपण काय गोल अचीव करायचे ठरवलेत, ते सगळ्यावर आपण डिस्कशन करू. So hi guys, welcome and welcome back to my channel. तर गाईज आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर आणि टू थाउजंड ट्वेंटी फायचा लास्ट डे आणि मी ह्या डेच्या दिवशी गावी आहे, मुंबईला नाही आहे. त्याचं रिझन असं आहे की मी क्रिसमसच्या सुट्टीसाठी, म्हणजे मला क्रिसमसची सुट्टी होती कॉलेजला ट्वेंटी फायपासून ते फर्स्ट जानपर्यंत. तर मी असं ठरवलं की एवढे दिवस मुंबईला राहून काय करणार, फिरण्यासाठी पण कुठे जागा नव्हती आणि मित्रांसोबत पण कुठे जायचा प्लॅन वगैरे नव्हता पहिला बनवलेला. तर मी असं ठरवलं की ही सुट्टी वाया न घालवता आपण गावाला जाऊ. तर मग मी गावी आलो आणि इकडे गावी येऊन मस्त एन्जॉय करतो आहे. आणि इथे आल्यावर म्हणजे मी इकडे चोवीस तारखेला आलो, खरं तर मला पंचवीसपासून सुट्टी होती, पण मी चोवीसला रात्रीच बसलो ट्रेनमध्ये. आणि इथे आल्यावर आहे ना, म्हणजे मला समजतच नाही म्हणजे कसे इतके चार पाच दिवस म्हणजे निघून गेले ते मला समजतच नाही आहे. इकडे आलो मी, मस्त राहिलो वगैरे आणि चार पाच दिवस मी घरातच होतो, घरातून बाहेरच जास्त पडलो नाही कुठे, फक्त इकडून त्या खडकावर जायचो, जी माझी फेवरेट प्लेस आहे, तुम्हाला मी सांगितलं होतं ह्याच्या आधी पण, तिकडे जायचो आणि तिकडून घरी, एवढंच माझं फक्त रुटीन चालू होतं. आणि आज मी म्हटलं की आज मला vlog पण शूट करायचा आहे, तर मी म्हटलं की आज माडात जाऊया. तर मग आता माडात आलो आहे आम्ही. हे बघा आत्ता अकरा वाजता आहेत काहीतरी सकाळचे. आणि हे बघा इकडे हे लाजरी वगैरे इतकी असं म्हणजे मशीन वगैरे इकडे लावली नाही, साफसफाई वगैरे केली नाही ना, म्हणून इकडे लाजरी वगैरे खूप झालेत. तर मला म्हणून मग ते खाली बघून बघून चालावं लागते खरं तर. आणि ह्या ब्लॉगमध्ये खरं तर आहे ना मी सगळ्यात पहिलं तर आहे ना thanks बोलणार आहे, कारण दोन हजार पंचवीसमध्ये मी खूप काय काय नवीन नवीन गोष्टींना सुरुवात केली, नवीन नवीन गोष्टींची, जसं की आणि खूप काय काय चांगले decisions घेतलेत मी टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये. तर आपण ते एका जागेवर बसू पहिलं आणि नंतर त्या गोष्टींबद्दल डिस्कस करू की कुठल्या कुठल्या गोष्टींबद्दल मला चांगलं वाटतंय वगैरे. आणि टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये आपण काय प्लॅन ठरवलेत, आपण काय गोल अचीव करायचे ठरवलेत, ते सगळ्यावर आपण डिस्कशन करू. गाईज मला गावचा नेचर इतका आवडतो ना, खरं तर मी ते खडकावर जातो तिकडे पण आहे ना मी इयरफोन वगैरे पण म्हणजे यूज नाही करत किंवा गाणे वगैरे पण ऐकत नाही बसत, फोन वगैरे एकदम बंद करतो. आणि असा म्हणजे नेचर लवर आहे ना मी, तर असाच निसर्गाची मजा वगैरे घेत बसतो. आणि आता इकडे माझा बॅकग्राऊंड बघा किती चांगलं एकदम हिरवगार हिरवगार वाटतं हे बघा, चारी साईडला नुसतं हिरवगार आहेत, माड आहेत आणि झाडं आहेत.
मला अशा जागा खूप आवडतात यार. खरं तर ना मी असं कर्नाळ्याला वगैरे गेलेलो, म्हणजे कर्नाळा फॉर्टला आपण गेलेलो लास्ट टाईमला, आपण आपला vlog पण अपलोड केला होता, तेव्हा पण मी खूप एन्जॉय केलं होतं. कारण मला असं म्हणजे ना नेचर खूप आवडतं, मी नेचर लवर आहे. आणि सगळ्यात जास्त मोठी गोष्ट म्हणजे मला आहे ना एकदम अशी शांतता आवडते. असं म्हणजे कोणाची अशी किटकिट वगैरे काय आवडत नाही. तर म्हणून मग मी असं नेचरमध्ये वगैरे असं मला फिरायला वगैरे खूप आवडतं आणि एकट्याला जास्त फिरायला आवडतं. तर म्हणून मग मी तेच करतो की मी जास्तीत जास्त असं एकटाच वगैरे फिरतो. आणि मी लास्ट टाईम मी जेव्हा घरी होतो तर तेव्हा पण मी एकटाच असायचो, कारण मी कुठल्या मित्राला वगैरे काय बोलवायचो वगैरे नाही. कारण मला असं आता असं म्हणजे आवडायला लागतं असं एकट्याला, असं एकदम शांत शांत असं चांगलं वाटतं. तर आपण आपल्या डिस्कशनवर येऊ, आपल्या टॉपिकवर येऊ, ज्यासाठी आपण आज vlog शूट करतो आहे. तर तो टॉपिक असा आहे की ह्या टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये आपण खूप चांगले चांगले डिसिजन घेतलेत, काय काय चा वाईट म्हणजे नाही, काय काय चुकीचे डिसिजन घेतलेत, काय काय बरोबर डिसिजन घेतलेत, तर त्याबद्दल आपण आता डिस्कशन करणार आहोत. आणि काय काय डिसिजनच्या नंतर मला इतका चांगला रिझल्ट भेटला आहे तर त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. आणि टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये म्हणजेच न्यू इयरमध्ये आपण काय असे डिसिजन घेणार आहेत तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आपले काय गोल्स असणार आहेत जे आपल्याला अचीव करायचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते गोल्स पण ऑब्व्हियसली मला तुमच्या मदतीमुळेच अचीव करायला भेटणार आहेत. सो ही गोष्ट मला तुम्हाला सांगायलाच पाहिजे. तर आता आपण त्याच्याबद्दल डिस्कशन करूया. आता आपण स्टार्ट करूया आपले डिसिजन्सबद्दल बो बोलूया आपण जे राईट decisions आपण टू थाउजंड ट्वेंटी फायमधले घेतले त्याच्याबद्दल. तर त्याआधी तुम्ही माझ्यासमोरचा एक व्ह्यू बघा. मी आता जिकडे बसलो आहे त्याच्यासमोर काय ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे ट्रेनचं ब्रिज आहे आणि खाली पूर्ण नदी आणि इकडे असं बसायला वगैरे अशी वाट केली, म्हणजे असे जिने टाईपच आहेत हे मोठे. फक्त आता इकडे थोडीशी झाडं वाढलीत म्हणून हे मागे जास्त काय तुम्हाला दाखवायला भेटत नाही, पण वरतीपर्यंत जिने आहेत ते. तरी मी आता इकडे येऊन बसलो आणि ही पण जागा खूप चांगली वाटते मला. तर आता आपण डिसिजन्सबद्दल बोलूया. तर टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये स्टार्टिंगला मी डिसिजन घेतला, सगळ्यात पहिला डिसिजन घेतला, तो खरं तर डिसेंबरच्या एंडिंगलाच घेतलेला, पण जानेवारीपासून मी तो स्टार्ट केला. म्हणजे तर त्या गोष्टीला फॉलो केलं, ती म्हणजे की जास्त नवीन नवीन फ्रेंड्स वगैरे बनवणं. नवीन फ्रेंड्स बनवणं म्हणजे चुकीचं डिसिजन नाही, पण मी असं करतो की मी पटकन नवीन फ्रेंड बनवलं की त्यांच्यावर जास्त ट्रस्ट वगैरे करतो. आणि त्या गोष्टीचा मला म्हणजे असं काय ना काहीतरी मला माहिती आहे की इन फ्युचर काय ना काहीतरी मला त्याचा म्हणजे नुकसान होऊ शकतं, त्या गोष्टीचा काय ना काहीतरी मला डिसॲडव्हान्टेज भेटू शकतो. तर मग मी त्या गोष्टीचा एक राईट डिसिजन घेतला की पटकन कोणासोबत इतकं पण फ्री नाही व्हायचं किंवा कोणावर पण एवढं पण ट्रस्ट नाही करायचं. आणि त्याच्यानंतर मग मी त्या गोष्टीला खूप फॉलो केलं. आणि त्यानंतर असं ठरवलं की यूट्यूब चॅनलबद्दल, कारण माझा सगळ्यात मेन प्रॉब्लेम होता यूट्यूब चॅनल ओपन न करण्याचा, की तो म्हणजे माझा सॅमसंग गॅलेक्सी जे टूचा फोन होता, त्याचा कॅमेरा इतका चांगला नव्हता. तर मी असं ठरवलं की मी जेव्हा नवीन फोन घेईन चांगला तर तेव्हा मी त्याच्यावरनं व्लॉगिंग स्टार्ट करेन. आणि मी नोव्हेंबरमध्ये हा फोन घेतला, पण तरी पण मी व्लॉगिंगबद्दल काय किंवा रील्सबद्दल काहीच मी स्टार्टिंग केली नव्हती किंवा काय प्लॅनिंग पण केली नव्हती. तर मग मी त्यामुळे असं ठरवलं की आता आपण स्टार्ट करायला हवं. आणि मी फर्स्ट vlog बनवला तो पण चोर बाजारचा काहीतरी. आणि त्या चोर बाजारच्या व्लॉगनंतर मग मी चोर बाजारचा vlog अपलोड केला मी खरं तर, आणि त्याच्यानंतर मग आम्ही रत्नागिरीला गेलो आणि तेव्हा मी व्लॉगिंगला खूप जास्त मनावर घेतला आणि रत्नागिरीचे आपण चार दिवस राहिलो, ते चार दिवसाचे चार vlog अपलोड केले. आणि त्यानंतर मग माझी व्लॉगिंगची जर्नी स्टार्ट झाली. त्याच्यानंतर मग मी मला असं एकाने सांगितलं की तू शॉर्ट फॉर्मवर पण लक्ष दे, त्याच्याने तू तुझ्या vlog म्हणजे लाँग फॉर्मवर रीच वगैरे आणू शकशील. तर मग मी शॉर्ट फॉर्ममध्ये कॉमेडी व्हिडिओज वगैरे टाकायला लागलो, रील्स, शॉर्ट्स वगैरे. आणि त्यानंतर मग त्याच्यानंतर मी एक मोठा डिसिजन घेतला, तो पण सांगतो, थांबा एक मिनटं थांबा. हां, तर त्यानंतर एक मोठा डिसिजन घेतला तो म्हणजे मोटिवेशनल शॉर्ट्सचा. कारण कॉमेडी थोडंफार मला क्रिंज वाटायला लागलं नंतर नंतर. आणि कॉमेडीमध्ये म्हणजे असं माझ्या ओपिनियनने, मी असं काय सगळ्यांना कुठल्या कॉमेडी क्रिएटर्सबद्दल असं बोलत नाही, पण मला असं वाटायला लागलं की माझ्यासाठी ते क्रिंज वाटतंय ते म्हणून. आणि तेच होत होतं की आता जर आपण कुठली कॉमेडी रील क्रिएट वगैरे केली तर ती थोडे दिवस जोपर्यंत ट्रेंड आहे तोपर्यंत ती चांगली वाटते, त्याच्यानंतर जेव्हा तिचा ट्रेंड जातो तेव्हा ती एकदम क्रिंज वाटते. सो मी ठरवलं की काहीतरी एकदम अशी सिरियसनेस एकदम घ्यायची, सिरियस एकदम. तर तेव्हा मला ऑप्शन भेटला की मोटिवेशनलचा, मोटिवेशनल रील्सचा. तर मी मोटिवेशनलवर शिफ्ट झालो कॉमेडीनंतर आणि मग तो माझा खूप चांगला डिसिजन होता. त्याच्यावर मग मला खूप चांगली ग्रोथ भेटली. कॉमेडीमध्ये मला एका महिन्यात एक किंवा दोन सबस्क्रायबर भेटायचे, पण मोटिवेशनलमध्ये मला एका महिन्यात चौदा सबस्क्रायबर भेटले होते. आणि ही खरंच खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण माझ्या चॅनलवर एवढा कधी म्हणजे असा एवढी माझ्या चॅनलची कधी ग्रोथ अशी बूस्ट झाली नव्हती, पण मोटिवेशनलवर मी शिफ्ट झाल्यावर झाली. तर तेव्हा मी मला वाटलं की हां यार, तो पण मी एक चांगला डिसिजन घेतला. आणि त्याच्यानंतर डिसिजन कुठला घेतला तर मोटिवेशनल शॉर्ट फॉर्म. हां, त्याच्यानंतर डिसिजन घेतला की थर्टी डेजवाला कन्सिस्टंट राहायचं म्हणून. तर त्याच्यासाठी स्टार्टिंग मी केली थर्टी डेजपासून. थर्टी डेज मी नॉनस्टॉप कंटिन्युअसली शॉर्ट्स अपलोड केले मोटिवेशनल आणि इंस्टाग्रामवर रील्स अपलोड केले. त्यानंतर मग मी जेव्हा तीस दिवस ते करू शकलो तेव्हा मला वाटलं की हां यार, आता मी तीस दिवस करू शकतो, तर ह्याच्या पुढे अजून का नाही करू शकत. मग त्याच्यापुढे मग मी ते चॅलेंज असंच वाढवत वाढवत गेलो आणि आता मला I guess दोन महिने झाले असतील की मी कंटिन्युअसली शॉर्ट्स अपलोड करतो आहे. फक्त आता गावी आहे म्हणून मला दोन तीन दिवस झाले शॉर्ट्स अपलोड करायला भेटलं नाही नेटवर्क इश्यूमुळे, पण तरी पण मी ते कसं तरी थोडंफार थोडंफार हँडल करून करून अपलोड करेन. आणि आपले वॉक vlogs पण आपण खूप बनवलेत आणि त्याबद्दल पण मी खूप प्लॅनिंग केली आहे. आता खरं मा माझ्याकडे ना खरं तर ट्रायपॉड नाही, तर माझा हात खूप दुखतो आहे. तर व्लॉगबद्दल मी तु vlog चॅनल म्हणजे लाँग फॉर्मबद्दल मी तुम्हाला काहीतरी सांगतो, कारण शॉर्ट फॉर्म म्हणजे मोटिवेशनल वगैरे ते माझ्यासाठी म्हणजे इम्पॉर्टंट आहे, पण व्लॉगिंगपेक्षा नाही, कारण मी व्लॉगिंग हा माझा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे असा गोल आहे तो, तर मी त्याच्यावर जास्त फोकस करेन. त्याच्यासाठी पण मी काहीतरी प्लॅन्स बनवले तर ते पण मी तुम्हाला सांगतो. तर व्लॉगिंग चॅनलवर म्हणजे आपल्या फुल लाँग फॉर्म व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये मी असं ठरवलं आहे की आपण vlog शूट करायचे, ते पण कसे की महिन्यामध्ये एक आपला क्यू एन ए vlog असेल. तर तो क्यू एन ए पण आता यूट्यूबवर माझ्यासोबत माझी ऑडियन्स एवढी इंटरॅक्ट होत नाही, सो म्हणून मी यूट्यूबवर तो करत नाही. नाहीतर मग मी काय करतो की लास्ट टाईम इंस्टाग्रामवर क्यू एन ए म्हणजे केला मी, आणि तेव्हा जेवढे पण मला क्वेश्चन्स आले होते त्याचे आन्सर मी यूट्यूबवर जाऊन दिले. तर मी तसं क्यू एन ए करेन एका महिन्यात एक, एका मंथमधलं मी तुम्हाला सांगतो, एका महिन्यामध्ये एक क्यू एन ए ब्लॉग असेल, एक ट्रॅव्हल ब्लॉग असेल आणि एक storytime vlog असेल, अजून दोन नॉर्मल vlog असतील. त्याच्यामध्ये काय पण असू शकतं, ट्रॅव्हल पण असू शकतं किंवा मी तुमच्यासोबत गप्पा पण मारत असेन, काय पण असू शकतं त्याच्यामध्ये. पण महिन्यामध्ये मला पाच vlog अपलोड करायचे जसं मी ठरवलं आहे. फक्त मला म्हणजे मी कुठे नर्वस होतो माहिती आहे का, मला शॉर्ट्सवर व्ह्यूज वगैरे नाही आले तर मला एवढं काय हे नाही वाटत, पण जेव्हा vlog अपलोड करतो ना तर व्लॉगसाठी म्हणजे तो कसा तरी कंटेंट आपण शोधतो वगैरे लाँग फॉर्मसाठी, आणि त्याच्यावर नंतर व्ह्यूज येत नाही, मग ती थोडी मला गोष्ट एकदम वाईट वाटते. म्हणून मग मी असं एवढे कन्सिस्टंटली vlog अपलोड नाही करत. मला कंटेंट भेटला तर मी तो लांब लांब खेचत जातो, पण मी आता तसं करणार नाही. आणि मेन गोष्ट तुमची पण अशी आहे की तुम्ही पण आता मला सपोर्ट करा लाँग फॉर्मवर पण, जसं तुम्ही शॉर्ट फॉर्मला प्रेम देता तसं तुम्ही लाँग फॉर्मला पण द्या. खूप सारे व्ह्यूज तुम्ही मला मिळवून द्या. आणि मी एकदा म्हणजे ती गोष्ट मला एकदा मोटिवेट करायला लागली ना की मग नंतर मी असं म्हणजे थांबणार नाही. नंतर मग मी तुमच्यासाठी खूप सारे vlogs वगैरे आणत जाईन. आणि मी व्लॉगिंगच्या चॅनलवर मध्ये मध्ये खरं तर लक्ष वगैरे एवढा दिला नव्हता, आणि माझं जे चॅनल आहे ते आतापर्यंत त्याचे शंभर सबस्क्रायबर पण कंप्लीट कंप्लीट झाले नाही आहेत, तर त्याच्यामागे पण माझीच चुकी आहे, मी त्याच्यावर एवढा लक्ष दिला नव्हता म्हणून. पण आता मी त्याच्यावर खूप फोकस करायचं ठरवलं आहे. तर आता मला वाटतं की टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये आपण आपल्या व्लॉगिंगच्या चॅनलला आणि आपल्या इंस्टाग्रामला खूप चांगल्या म्हणजे खूप वरच्या लेवलपर्यंत न्यायचं म्हणून तर मी आता जसं ठरवलं आहे तर मी आता ते करेन. आणि हा हा एक डिसिजन झाला माझा व्लॉगचा. खरं तर आपण डिसिजन आपलं डिसिजनबद्दल आपण बोलतो, पण आपण खूपच पुढे पोचलो. व्लॉगिंगचा आपला डिसिजन झाला. त्याच्यानंतर झालं की हां त्याच्यानंतर मी आता एक असं ठरवलं आहे की ना म्हणजे मी पहिल्यापासूनच असं ठरवलेलं की मला जॉब्स वगैरे म्हणजे नाईन टू फाय जॉब्स वगैरे त्याच्या असं म्हणजे मागे नाही राहायचं आहे जास्त तर, कारण जॉबमध्ये तुम्हाला इंडिपेंडन्स म्हणजे डिपेंडच राहावं लागतं आहे. हां इंडिपेंडन्स वगैरे नाही. तर म्हणून मग मी ठरवलं की आपण बिझनेस लाईनला कुठेतरी जायचं. तर बिझनेस लाईनला पण जे ऑलरेडी एक्झिस्ट करत आहेत ते बिझनेस मी करू शकतो. पण नंतर माझ्या डोक्यात अशी आयडिया आली की आपण काहीतरी एक नवीन बिझनेस आयडिया काढू, स्वतः चांगली बिझनेस आयडिया काढू किंवा आपण एक स्वतःचा ब्रँड बनवू. तर मग मी त्या गोष्टीवर आता सध्या थोडा विचार करतो आहे, त्या गोष्टीवर मी थोडा लक्ष देतो आहे. आणि ती गोष्ट जर म्हणजे माझा सर्वात मोठा गोल आहे की टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये मला ती गोष्ट एक्झिक्यूट करायची आहे, तो माझा प्लॅन एक्झिक्यूट करायचा आहे मला. ते पूर्ण बे मला माझा बॅ ब्रँड एक बिल्ड करायचा आहे. तर ती ती एक गोष्ट मी ठरवली आहे. तो कशाचा करायचा ते पण मी ठरवले, पण ते मी तुम्हाला सांगणार नाही, ते तुम्हाला नंतर बघायला भेटेल. आणि हां कंटेंट क्रिएशनबद्दल म्हणजे मी ना लास्ट टाईम असं मला वाटायचं की आयफोन आणि सॅमसंगच्या कम्पॅरिझनमध्ये सॅमसंगच खूप चांगलं असं मला पहिलं वाटायचं, पण लास्ट टाईम मी त्या दोघांचं कम्पॅरिझन बघितलं लेटेस्ट व्हर्जनचं त्यांच्या, तर त्याच्यामध्ये आयफोनने सॅमसंगला बीट केलं आहे. आणि मी व्लॉगिंग वगैरे करतो तर मला माझा मेन मोटिव्ह आयफोनचा असं आहे की मला कॅमेऱ्यासाठी पाहिजे, म्हणजे व्हिडिओसाठी हवा आहे. तर व्हिडिओसाठी सॅमसंग फक्त फोटोसाठी आणि कॅ व्हिडिओसाठी आयफोनच आहे. सो मी असं ठरवलं की आयफोन घ्यायचा. पण आयफोन म्हणजे असं नाही मी लोनवर वगैरे घेणार किंवा मी समजा आता मला आता समजा पगार पण खूप कमी असेल वगैरे किंवा मी काय करतो आहे काम त्याच्यातून मला पैसे खूप कमी भेटत असेल तर मग मी आयफोन नाही घेणार, थोडा नंतर घेईन. पण माझा आता एक असा मी गोल म्हणजे एक बनवून ठेवलं आहे की हां मला एक आयफोन घ्यायचा आहे यार कंटेंट क्रिएशनसाठी. त्याच्यामुळे फोर के मध्ये व्हिडिओज वगैरे शूट वगैरे होतात, त्यांची क्वालिटी पण खूप चांगली असते म्हणून. तर तो एक गोल आहे माझा. जर माझे म्हणजे माझं जर अर्निंग जर चांगली झाली टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये तर मग मी एक आयफोनवर इन्व्हेस्ट करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक माईक घ्यायचा आहे. माईकचं एवढं काय नाही, कारण माईक मला जास्त म्हणजे महागडा माईक पण घेऊन काही असा फायदा तर नाही. महागडा आणि स्वस्त माईकचे दोन्ही पण आहेत, मी ते दोन्ही पण चेक केलं, त्या दोघांमध्ये मला काही फरक वाटला नाही एवढा, थोडा थोडाफार फरक आहे. पण त्याच्यामध्ये कसं की मी माझं काय एवढं गेमिंग चॅनल वगैरे नाही आहे, तर मला एवढे पण फक्त माईकची गरज नाही. मला माईक फक्त का हवं आहे माहिती आहे का, की जेव्हा मी पब्लिकमध्ये vlog वगैरे शूट करतो तेव्हा माझा फोन माझ्यापासून थोडा लांब असतो, म्हणजे असा आता पण लांबच आहे, पण आता इकडे कोणाचा आवाज नाही म्हणून माझा आवाज तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचतो. पण जेव्हा मी पब्लिकमध्ये vlog शूट करतो तेव्हा माझा आवाज तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचत नाही. त्याच्यासाठी मला एक माईक हवा आहे. तो माईक पण मी एक बघितला आहे, तर तो माईक मी घेईन. त्याच्यानंतर ट्रायपॉडवर मी इन्व्हेस्ट करेन, कारण ट्रायपॉडचा मी एक बघितलं आहे की त्या दिवशी माझ्याकडे एक आहे ट्रायपॉड, पण तो खूप मोठा आहे. तो व्लॉगिंगचा नाही खरं तर, तो व्हिडिओ रेकॉर्डिंगचा आहे. तर तो काहीतरी सहा का सात फूट मोठा आहे तो ट्रायपॉड. तो फोल्ड केला तरी पण जास्त छोटा होत नाही. सो म्हणून मग मी ठरवलं आहे की आपण आता एका ट्रायपॉडवर इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आणि त्या ट्रायपॉडमध्ये मी माझा फोन एकदा मी माउंट करून बघितलं तर माझ्या मागचं म्हणजे एरिया आहे ना तो जास्त कॅप्चर करतो ट्रायपॉड. तर मी असं ठरवलं की ट्रायपॉडमध्ये आपण ते सगळं करायचं. आणि मी आता जिकडे येऊन बसलो ना तिकडे मी साईडला जास्त का बघतो माहिती आहे का, की इकडे ट्रॅकचं काम चालू आहे आणि तिकडे जी लोकं आहेत त्यांना म्हणजे आता हे इकडच्या लोकांना I guess कोणाकोणाला माहिती असतं व्लॉगिंग म्हणजे काय आणि काय कोणाकोणाला जास्त माहिती नसतं. तर ती लोकं माझ्याकडे बघतायत खरं, त्यांना असं वाटतं की हा नदीकडे येऊन एकटा काय असा येड्यासारखा बडबडत बसला आहे. आणि माझा हात दुखत होता म्हणून मी फोन पण खालच्या साईडला असं ठेवला आहे, तर त्यांना माहिती नाही मी vlog शूट करतोय म्हणून. तर ती लोकं पण माझ्याकडे बघतात वगैरे, म्हणूनच मी बघून हसतोय मागासपासून. आणि खरंच यार इतकं मला इकडे येऊन मला असं शांत शांत एकदम वाटतं ना. मी घरात लास्ट टाईम आपला Q and A vlog shoot केला होता, त्याच्यापेक्षा मला ही जागा खूप चांगली वाटते. पण मी आता उद्याच जाणार आहे म्हणजे मुंबईला, कारण माझं दोन तारीखला कॉलेज चालू होणार आहे. सो मला उद्या जायचं आहे. आणि थर्टी फर्स्टचा मी हा vlog बनवायचा आहे, खूप आधीपासून ठरवलेला आहे, last day of two thousand twenty फायचा vlog बनवायचा. पण याच्यासाठी मी आयडिया एवढी केली नव्हती, पण ही आयडिया पण मी आज केली आहे. तर तो आज vlog म्हणून मी आपला शूट करतो आहे. आणि हे decisions वगैरे हे मी एवढे घेतलेले, डिसिजन मी खूप कमी घेतलेत म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये, पण जेवढे घेतले तेवढे खूप चांगले घेतलेत. मला ते आवडले डिसिजन, कारण मी व्लॉगिंगला मेन म्हणजे स्टार्ट केलं. आणि स्टार्ट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. का माहिती आहे का, कारण प्रत्येक माणसाकडे असंच असतं की यार हां माझ्याकडे यार चांगले गिअर्स नाहीत, म्हणजे माझ्याकडे आयफोन नाही vlog शूट करायला, माझ्याकडे ट्रायपॉड नाही, माझ्याकडे माईक नाही, अशा गोष्टींना लोकं समोर आणतात आणि एक्सक्युजेस एक्सक्युजेस देतात मेन म्हणजे, आणि गोष्टी थांबवतात. तर मी ती ती गोष्ट न करता मी व्लॉगिंगला स्टार्ट केली वगैरे, तर ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी आता कंटेंट क्रिएशनमध्ये उतरलो आणि ह्याच्यात सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की लोकांनी मला कॉमेडीमध्ये एवढं सपोर्ट मला भेटला नव्हता, पण मोटिवेशनमध्ये मला खूप सपोर्ट भेटला.
आणि सपोर्ट भेटला म्हणजे असं नाही सांगत की माझे ते चौदा सबस्क्रायबर एका महिन्यात वाढले, ती गोष्ट आहेच मोठी माझ्यासाठी. पण त्याच्यानंतर जर कुठली जास्त मोठी गोष्ट असेल तर ती म्हणजे लोकांचा सपोर्ट. कारण खूप असं खूपदा दोन तीन वेळा असं तरी I guess झालं आहे, रँडम रँडम लोकं येऊन मला बोलले की अरे आम्ही तुझे शॉ vlogs सॉरी आम्ही तुझे रील्स बघतो, तू खूप चांगले रील्स बनवतो वगैरे म्हणून. यार मी म्हटलं ओके thank you वगैरे. आणि माझ्यासाठी खरंच ती खूप चांगली गोष्ट होती, कारण तुम्ही जर यूट्यूबवर किंवा कुठेतरी कंटेंट क्रिएट करतायत, तुम्हाला कोणतरी येऊन बोलते की तुमचा तो कंटेंट खूप चांगला आहे, तर ती तुम्हाला पण खूप चांगली गोष्ट, मोठी गोष्ट वाटते. आणि त्या दिवशी असंच झालं, मी गावी आलो आहे तर माझ्या घरी माझं म्हणजे एक मुंबईला एक म्हणजे असं माझा सक्का मामा नाही पण असंच वाडीतला असतो ना, आपल्या शेजारी वगैरे म्हणू शकता, तर तो तो एक होता माझा एक मामा. तर तो घरी आला, तो माझ्या मम्मीला बोलतो वगैरे की मुलगा तुझा म्हणजे असे रील्स वगैरे बनवतो ते बघतो मी. ते खरं तर मी काय करतो की इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब या तिघांवर पण ते मी व्हिडिओज अपलोड करतो, म्हणजे रील्स वगैरे जे असतात तर ते फेसबुकवर मला बघतात. ते मला सांग ते सांगतात मम्मीला की तुमचा मुलगा म्हणजे खूप चांगलं बनवतो वगैरे. तर ती इतकी मोटिवेशनल म्हणजे होतं ना, म्हणजे त्या गोष्टीमध्ये खूप मोटिवेशन होतं यार, म्हणजे ती एकदम मोटिवेशनल गोष्ट गोष्ट होती माझ्यासाठी. तर त्या गोष्टीत पण मला म्हणजे खूप चांगलं वाटतं की हा यार मी बरोबर डिसिजन बरोबर टाईमला घेतला आणि अजून पण माझ्याकडे खूप टाईम आहे. फक्त एवढंच की मी ही जर सुरुवात जेव्हा मी ह्या गोष्टीबद्दल विचार केला होता तो म्हणजे काहीतरी मी टेन्थला होतो तेव्हा का, हां टेन्थला होतो तेव्हा, आणि लॉकडाऊनमध्ये मी तीन वर्ष गावीच होतो, तर तेव्हा पण मला खूप चान्स होता या गोष्टीसाठी. पण मला त्या गोष्टीचा पण आता रिग्रेट होतं आहे की यार मी तेव्हा जर स्टार्ट केलं असतं तर आतापर्यंत चार का चार पाच का सहा वर्ष झाली असती, तर मग त्या पाच सहा वर्षात मी खूप चांगला ग्रो केलं असतं. कारण कसं मी कन्सिस्टंट राहिलोच असतो ऑलमोस्ट, आणि त्याच्यामुळे खूप चांगला ग्रो झाला असतं पाच सहा वर्षात. त्या गोष्टीचा मला रिग्रेट अजून पण वाटतं आहे, पण तरी पण त्या गोष्टीचा विचार न करता मी पटकन चॅनल ओपन केला. आणि आता ह्या पुढची वर्ष म्हणजे आता माझ्याकडे माझी डिग्री मी आता करतो आहे कॉलेजमध्ये, तर माझ्या डिग्रीची तीन चार वर्ष असेल तर मी त्या तीन चार वर्षामध्ये जेवढं डिग्रीला मी स हे करणार आहे, ते म्हणजे डिग्रीवर मी जेवढा फोकस करणार तेवढा मी माझ्या vlog चॅनलवर पण फोकस करणार आहे. आणि आपल्या vlog चॅनलला पण मी म्हणजे खूप कुठून कुठेतरी एका चांगल्या लेवलला न्यायचं, म्हणजे चांगल्या लेवलला ब बघतो आहे मी, न्यायला बघतो आहे. पण ते आता तुमच्या हातात आहे, तुम्ही लोकांनी जर मला चांगला सपोर्ट केला तर आपण नक्कीच तिथे पोचू. आणि एवढेच आपले टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये डिसिजन होते जे आपण चांगले घेतले. आणि वाईट डिसिजन वाईट डिसिजन नव्हते एवढे काय, फक्त हां वाईट डिसिजन असे होते की मी तुम्हाला बोललेलो की पटकन कोणावर विश्वास नाही ठेवणार, पण लास्ट टाईम आहे ना म्हणजे असं झालं की मी एका का दोघा लोकांना विश्वास ठेवला आणि ते लोकांनी नंतर मला घोस्ट केलं, म्हणजे फक्त कामापुरती म्हणजे असं बोलणं वगैरे तसंच सीन केलं. तो मला एक वाईट डिसिजन वाटला माझा की त्यांच्यासोबत मी बोलायला लागलो, कारण त्यांनी स्वतःहून मला मेसेज वगैरे केलेला, तर मी त्यांच्यासोबत बोलायला लागलो वगैरे. तो एक फक्त मला वाईट डिसिजन वाटला, बाकी मला कुठलाच वाईट डिसिजन वाटला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या इयरमध्ये आणि मी माझ्या कंटेंट क्रिएशनची जी जर्नी स्टार्ट केली त्याच्यामध्ये मी इतका मोटिवेट झालो आणि माझ्याकडे कॉन्फिडन्स पण आता ठीकठाक असं आलं आहे की हां मी उद्या जर जॉब इंटरव्ह्यू जरी द्यायला गेलो तरी पण मी तिकडे लाजणार नाही किंवा मला कुठल्या गोष्टींची लाज पण वाटणार नाही. इतका चांगला कॉन्फिडन्स तर माझ्यामध्ये बिल्ड झाला आहे आणि हे सगळं शक्य झालं आहे व्लॉगिंगमध्ये. तर मला हा एक चांगला डिसिजन वाटतो व्लॉगिंगचा. आणि टू थाउजंड ट्वेंटी सिक्समधले गोल्स तर फिफ्टी के मला यूट्यूबवर कंप्लीट करायचे आहेत. I know हा अजून आपले शंभर सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले नाही आहेत आणि एका वर्षात फिफ्टी केचं मी स्वप्न बघतो आहे. ते स्वप्न खरं जरा जास्तच मोठं असं वाटतं आहे, म्हणजे आहेच खरं तर, पण तरी पण मी त्यासाठी तेवढी मेहनत करेन. जर तेवढे झाले तर खरंच खूप मजा येईल फिफ्टी के यूट्यूबवर आपले झालेत म्हणून. आणि मी तो आता म्हणजे माझा गोल आहे फिफ्टी केचा. त्याच्यानंतर प दुसरी गोष्ट म्हणजे मला आता माझ्या थोडं फिटनेसवर लक्ष द्यायचं आहे, कारण माझं फिटनेसवर माझं म्हणजे लक्ष नाही आहे व्लॉगिंगमध्ये. आणि जसं मी कन्सिस्टंट राहतो आहे तसं मी त्याच्यात कन्सिस्टंट राहत नाही. म्हणजे मी घरात कधी कधी होम वर्कआउट वगैरे करतो, तर त्याच्यामध्ये मी एवढा कन्सिस्टंट राहत नाही, तर त्याच्यात मी कन्सिस्टंट राहणार आहे. तिसरी गोष्ट, मी लास्ट टाईम क्यू एन एमध्ये पण बोललो होतो की मी आता पूर्ण व्हेजिटेरियन होणार आहे. सो ते करणार आहे, माझं व्हेजिटेरियन पूर्ण होणार आहे. आणि नंतर हेल्दी डाईटवर इन्व्हेस्ट करणार आहे आणि स्वतःवर जास्त इन्व्हेस्ट करणार आहे मी आता. आणि हां, चौथी गोष्ट की मला आता माझे हेअर्स ग्रो करायचे आहेत, एवढे एवढे मला ग्रो करायचे आहेत. एकदा मी एवढे ग्रो करून बघणार, जर मला ते चांगले वाटले तर मग मी ते ठेवणार, नाहीतर मग मी नाही ठेवणार मग ते. पण मला असं वाटतं की मला ते चांगले वाटेल. आणि मी आता खरं तर मी हे जे हे केस आहेत ना, मी कधी हे एवढे पण वाढायला देत नाही. मी हे एवढे वाढले ना, म्हणजे इकडे कानावर असे येऊन एवढे जरी झाले ना माझे केस की मी कापायचो, पण हे फर्स्ट टाईम मी आता एवढे कापले नाहीत. आणि मी केस ग्रो करायचे म्हणून मी गणपतीच्या टाईमला टकलं केलेलं पूर्ण माझं. म्हणजे कसं आहे ना, केस ग्रो करताना तुम्ही केस लेवलमध्ये आणून जर ग्रो केले ती ती बरोबर ग्रो होतात. नाहीतर कसं आता नॉर्मली माणसं कसं कट मारतात की खाली जास्त फेड वगैरे करतात आणि वरती मग जास्त केस ठेवतात. मग तशी जर केस माणसाने ग्रो केली ना तर त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊन जातो नंतर. म्हणून मग मी ठरवलं की पूर्ण केस बारीक करून पूर्णच ग्रो करायची आणि मी तसं केलं. आणि मी आता तोच माझा एक गोल आहे की मला केस ग्रो करायचे आहेत म्हणून. आणि आपला सहावा गोल असा आहे की हा बघा इकडे मासा आहे ना, इकडे माशाने पाण्यात उडी मारली आहे, तिकडे ते पाणी जे हलतं आहे ना ते, म्हणून मी तिकडे बघत होतो. हां, तर आपला सहावा गोल असा आहे की आपल्याला आहे ना, मला म्हणजे माझ्या पप्पांच्या बर्थ डेटचा एक टॅटू काढायचा आहे. तर तो म्हणजे इकडे असा काढायचा, पण रोमनमध्ये, रोमन नंबर्समध्ये काढायचा आहे पप्पांच्या बर्थ डेटचा टॅटू. मी खरं तर पहिला त्यांचा फोटो असा म्हणजे त्यांचा जो फेस असतो तो मी फेस टॅटू असा काढणार होतो इकडे चेस्टवर, पण नंतर मग मी ते कॅन्सल केलं आणि मी ठरवलं की असं बर्थ डेटचा टॅटू काढतो, तो मला खूप चांगला वाटेल आणि मी तसं ठरवलं आहे. पण ते मी खरं तर मी आता पण ते जाऊन करू शकतो, पण मी त्याच्यासाठी थोडं थांबलो असं आहे की मी प फ्यु फ्युचरबद्दल म्हणजे खरं तर पहिला विचार करतो आहे की फ्युचरमध्ये म्हणजे मला काय त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स वगैरे येतील का. प्रॉब्लेम्स म्हणजे बघ, जर तुम्ही चांगल्या दुकानातून टॅटू काढला तर तुम्हाला कॅन्सर वगैरेचे प्रॉब्लेम येणार नाही. टॅटूमधलं की तोच पहिला प्रॉब्लेम समोर होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जॉब्स वगैरे, मी तुम्हाला आता बोलतो आहे बिझनेसबद्दल, पण तरी पण बॅकअपसाठी मला कुठल्या तरी जॉबच्या भरोश्यावर राहावं लागेलच ना आता स्टार्टिंगला. म्हणजे जोपर्यंत माझा बिझनेस चांगला एक्सपेंड होत नाही, ग्रो होत नाही तोपर्यंत, किंवा माझं यूट्यूब चॅनल जोपर्यंत ग्रो होत नाही तोपर्यंत तरी मला जॉबच्या भरोश्यावर राहावं लागेलच. तर तोपर्यंत मला त्या गोष्टीचा विचार करायचा की हां मला जॉब बीबमध्ये काय प्रॉब्लेम्स वगैरे येणार आहेत का म्हणून. तर ते एकदा जर माझ्याकडून क्लिअर झालं की मग नंतर मी इकडे टॅटू काढणार आहे. आणि त्यानंतर मला एक बाईक घ्यायची आहे. खरं तर विचार स्कूटीबद्दल केला होता, पण स्कूटीचं असं झालं की आता मी पहिल्यापासून म्हणजे असं मेडिकल मिडल क्लास फॅमिलीमधून जर आपण असे बिलॉंग करत असलो तर आपण आहे ना एका एका गोष्टीचा विचार करतो खूप. एक एक गोष्ट म्हणजे एका एका गोष्टीवर इन्व्हेस्ट करताना खूप विचार करतो आणि खरंच तसंच आहे. आता ही गाडी म्हणजे मी घेणार असं नाही की ह्याच्या पुढे नंतर कुठली गाडी घेणार नाही, पण तरी पण मी विचार करतो करत होतो खूप या गोष्टीवर की काय करू, स्कूटी घेऊ का बाईक घेऊ, स्कूटी घेऊ का बाईक घेऊ. दोघांचे पण ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज मला दिसत होते, म्हणून दोन्ही पण गोष्टीमध्ये मी कन्फ्यूज होतो. खूप लोकांना विचारलं तर लोकांनी पण मला सजेशन दिले, पण तेच होतं की एका गोष्टीचा ॲडव्हान्टेज दिसत होता, दुसऱ्या गोष्टीचा पण ॲडव्हान्टेज दिसत होता, एकाचा डिसॲडव्हा डिसॲडव्हान्टेज दिसला की दुसऱ्याचा पण दिसत होता. सो मी कन्फ्यूज होतो, पण नंतर मी ठरवलं की बाईकच घ्यायची, कारण स्कूटीमध्ये प्रॉब्लेम असा आहे की स्कूटी एव्हरेज वगैरे खूप कमी देते बाईकच्या कम्पॅरिझनमध्ये वगैरे. आणि लोकांनी मला सांगितलं की तू जर शॉर्ट रनमध्ये वगैरे जर तुला स्कूटी यूज करायची असेल शॉर्ट डिस्टन्समध्ये वगैरे तर स्कूटीच ठीक आहे, शॉर्ट डिस्टन्समध्ये यूज करायचं असेल तर स्कूटी ठीक आहे, आणि लाँग डिस्टन्समध्ये यूज करायचं असेल तर तुला बाईक ठीक आहे. तर मग मी विचार केला की आपण छोट्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा मोठ्या गोष्टीचाच विचार करू, लाँग डिस्टन्सबद्दलच विचार करू, कारण आता लाँग डिस डिस्टन्समध्ये जर बाईक बेस्ट असेल तर ऑब्व्हियसली ती शॉर्टमध्ये पण बेस्टच असेल. तर म्हणून मी असं ठरवलं की आपण बाईकवर म्हणजे बाईक आपण एक घेऊ म्हणून. आणि बाईक पण मी कुठली तरी ठरवली की दोन आहेत, एक म्हणजे कुठली तरी के टी एम ड्यूकची कुठली तरी आहे, मला तिचं नाव पूर्ण माहिती नाही, पण मला त्याची डिझाईन वगैरे खूप आवडले. मी आता तिच्याबद्दल काय काय बघेन वगैरे, नंतर मग मी ती फिक्स वाटलं तर म्हणजे ठरवेन अशी. आणि दुसरी एक आहे ती रॉयल इन्फ एनफिल्डची आहे, Hunter three Hunter three fifty I guess तिचं नाव आहे ती. पण तिच्यामध्ये एक ट्विस्ट असा की मी तिचे मिरर काढणार आणि तिला साईड मिरर लावणार, आणि ते खूप भारी वाटते. त्याच्यामुळे तिचं म्हणजे बाईकचा लुक आहे ना खूप चांगला दिसतो, म्हणजे लुक मॅक्स होतो, इम्प्रूव्ह होतो त्याच्या लुक्समध्ये. तर मी ते ठरवलं आहे आणि ते म्हणजे तो माझा बाईकचा म्हणजे एक ड्रीम आहे. हा झाला I guess सहावा का सातवा ड्रीम. आणि ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर ते की शुगर वगैरे पूर्ण अवॉइड करायचे. म्हणजे आता माझ्या चेहऱ्यावर जे पिंपल्स वगैरे आहेत, माझे हेअर ग्रोथ मी आता म्हणजे मला हेअर ग्रो करायचे ठीक आहे, पण माझे हेअर हेअरफॉल वगैरे मला आता होतो आहे वगैरे तेवढा, तर त्या गोष्टींवर पण मी आता खूप फोकस करणार आहे चांगल्या डाईटवर वगैरे, असं हेअर ऑइल्स वगैरे, महागडे हेअर ऑइल्स किंवा मी सिरमबद्दल नाही बोलते, पण हां चांगलं खाल्लं तर मग म्हणजे हेल्दी जर आपला आपण डाईट हेल्दी ठेवला ना आणि आपली लाईफस्टाईल जर चांगली ठेवली तर हे माझं एकदम ठीक होऊन जाईल हे मला माहिती आहे. तर त्याच्यावर मी फोकस करणार आहे. त्यानंतर मग झालं, एवढ्याच गोष्टी मी आता ठरवल्या आहेत दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मला बाईकची आहे, आयफोनची एक आहे. आयफोनचं मला एवढं फिक्स नाही, पण बाईक, आयफोन आणि fifty K on YouTube or Instagram हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे टू थाउजंड ट्वेंटी सिक्ससाठी. तर मी ह्या गोष्टींवर आता फोकस करणार आहे आणि तुम्ही मला ह्या गोष्टींमध्ये सपोर्ट करा. जसं तुम्ही पहिला मला सपोर्ट करत होता तसं मला आता पण सपोर्ट करा, कारण आता आता मला एवढा पण तुमचा सपोर्ट थोडा थोडा दिसायचा बंद झाला आहे, जसा स्टार्टिंगला दिसत होता तसा.
तर त्याच्यामुळे तुम्हाला सपोर्ट वगैरे करा खूप. आणि जी लोकं मला समोर भेटून बोलतात की तुझा कंटेंट खूप चांगला असतो, तर त्या लोकांसाठी धन्यवाद, कारण त्यांचं ते तेवढं वाक्य असतं ते मला खूप मोटिवेट करतं यार. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मला आहे ना पब्लिकमध्ये vlog बनवायची मला जी सवय आहे ती कुठून लागली, तर वंशज सिंग म्हणून तुम्हाला माहीत असेल, नसेल माहिती तर तुम्ही त्याचे vlogs वगैरे बघा. ते जास्तीत जास्त I R L I R L वगैरे करतात, in real life live stream वगैरे करतात. त्यांचे व्हिडिओज तुम्ही बघा, त्यांच्या व्हिडिओजमध्ये ना इतकं चांगला मोटिवेशन तुम्हाला भेटून जाईल ना, म्हणजे ते पूर्ण पब्लिकचा कधी विचारच करत नाही यार. ट्रायपॉड असा एकदम मोठा घेतात, ट्रायपॉडला फोन माउंट करतात आणि पब्लिकमध्ये एकदम बोलत फिरतात वगैरे. आणि ते असं आपल्यासारखं एकदम नॉर्मल वगैरे काय नाही बोलते, एकदम मस्ती बस, म्हणजे त्यांची एकदम मस्ती वगैरे चालू असते. ते लोकांचा विचार नाही करत यार, आपण असं काहीतरी येड्यासारखं पब्लिकमध्ये करतो, आपल्याला पब्लिक हसते वगैरे, असं काहीच ते विचार करत नाही. सो तुम्ही पण त्यांचे vlogs वगैरे बघा, तर तुम्हाला पण खूप कॉन्फिडन्स भेटेल त्याच्याने, जर तुम्ही व्लॉगिंग स्टार्ट करत असाल तर. मी त्यांचेच vlogs आणि I R L वगैरे जास्त बघतो. आणि बस एवढंच मला सांगायचं होतं तुम्हाला या टू थाउजंड ट्वेंटी फायच्या व्लॉगमध्ये. आणि खूप वेळ झाला आहे खरं तर, आता एक तास तरी झाला असेल I guess, म्हणजे मी इकडे येऊन. मी आता इकडनं मग घरी वगैरे जातो मस्त, आणि उद्या मला मुंबईत जायची त्याची तयारी करतो. पण इकडनं एकदा एकदा हा व्ह्यू बघा, इकडे बसायला पण इथं चांगलं वाटेल ना एवढं. हे बघा ना, कोणाचा काय आवाज, फक्त माझा तिकडे आवाज चालू आहे, मीच फक्त एक बडबडतोय, त्या लोकांना तसंच वाटत होतं. ते आता गेले तिकडे, तिकडे आधी वरती काम करत उभे होते, ते आता इकडे पुढे गेले असणार. तर मी माझ्या मामासोबत आलेलो, माझा मामा तो इकडे आतमध्ये फिरायला गेला. मी म्हटलं की बरं ठीक आहे मी इकडे बसतो म्हणून त्याला इकडेच मी थांबवलं. त्याला म्हटलं फ्रेममध्ये थोडाफार राहू नको, कारण आधीच झाडं वगैरे पण दिसत आणि आपल्याला एकदम असं फ्रीली एकदम राहायचं होतं, बोलायचं वगैरे होतं. तर मी म्हटलं ठीक आहे तसंच करतो. आणि माझा तोच एक सीन आहे की यार मी जेव्हा पण आहे ना म्हणजे असं पब्लिकमध्ये मला vlog बनवायचा कॉन्फिडन्स आहे, पण मला फॅमिलीमध्ये vlog वगैरे बनवायला होत नाही. मी जेव्हा पण माझ्या घरात vlog वगैरे बनवतो ना, किंवा मी घरात रील वगैरे शूट करायचो, तेव्हा मी घरातल्यांना ना बाहेर वगैरे कुठेतरी पाठवायचो. मी त्यांच्यासमोर कधीच vlog किंवा रील शूट वगैरे नाही करायचो, मला तेवढा कॉन्फिडन्सच नसायचा. तर आता आपण इकडनं वरती जाऊया आणि मला वाटतं की आज दुसरा आपण एक vlog बनवायला पाहिजे म्हणून. आपल्याकडे टॉपिक चांगला आहे पण बघतोय यार, फोनची चार्जिंग पण कमी आहे. तर आपण आधी इकडनं पहिले वरती जाऊ आणि मग vlog एंड करू. इकडे काटे पण खूप आहेत यार, माझ्या पॅन्टची वाट बघा किती लागली आहे बघा. पॅन्टला सगळी ती झाडं वगैरे छोटी छोटी चिटकली, पाण्याची वॉटर पाण्याने घसा सुकत आला एवढं बोलतोय तुमच्यासोबत. तर एनिवे तुम्हाला हा vlog कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला vlog आवडला तर या व्लॉगला लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. बाकी भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.